प्रेमी भक्ताने जर नैवेद्य दाखवला, त्यातला रसरूपाचा भगवान काय करतात, स्वीकार करतात. आणि नैवेद्याचा स्वीकार, वजनामध्ये थोडीही घट येत नाही. म्हणून भगवान खात नाही असं नाही, खाऊ घालण्याची ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे, ती शबरीसारखं. आणि त्याच प्रेमाचा देवाला काय आहे, दुष्काळ आहे, असं अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला,
हाच दुष्काळ तयाला, हाच दुष्काळ तयाला.
प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला,
थोर थोर
प्रेमाचा भुकेला.